नमस्कार, पुन्हा एकदा आपले सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी खूप महत्त्वाची अपडेट. दिवाळी होणार गोड. दिवाळीच्या मुहूर्तावर मिळणार पगारवाढ, सणासुदीत लॉटरी लागली, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, यावेळी कर्मचाऱ्यांची दिवाळी गोड होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकार कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात वाढ करण्याच्या तयारीत असून केंद्रीय कर्मचाऱ्यांकडून अनेक दिवसांपासून मूळ वेतन वाढीची मागणी केली जात होती. तर आता दिवाळीपर्यंत कर्मचाऱ्यांची ही मागणी पूर्ण करण्याचा विचार सरकार करत असल्याची चर्चा आहे. केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारशीनंतर कर्मचाऱ्यांच्या वेतनात अनेक सुधारणा करण्यात आल्या असून यामुळे कर्मचाऱ्यांना दिवाळीपर्यंत वाढीव पगार मिळू शकतो. आठव्या वेतन आयोगावर सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन अपडेट. आठव्या वेतन आयोगाबाबत बाजारात चर्चा रंगली आहे. अद्याप याबाबत सरकारकडून कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. आठवा वेतन आयोग लवकरच येईल अशी आशा केंद्रीय कर्मचाऱ्यांना असताना ऑल इंडिया रेल्वे मेन्स फेडरेशनचे सरचिटणीस शिवगोपाल मिश्रा यांनी मोदी सरकार जानेवारी 2026 पर्यंत आठवा वेतन आयोग जाहीर करण्याची अपेक्षा आहे. मिश्रा म्हणाले की जानेवारी 2026 मध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होईल याची मला खात्री असून लवकरच सरकार काही पावले उचलेल अशी अपेक्षा रेल्वे कर्मचारी आणि इतर सरकारी कर्मचारी व्यक्त करत आहेत. सरकारच्या या निर्णयामुळे 1 कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांच्या पगार व पेन्शनमध्ये बदल होतील. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात वाढ होणार. बहुतांश केंद्रीय कर्मचारी वेळोवेळी वाढत्या महागाईबाबत आवाज उठवत असून याबाबत देशभरातील लाखाहून अधिक केंद्रीय कर्मचारी मूळ वेतनात वाढ करण्याची मागणी करत आहेत. मात्र गेल्या अर्थसंकल्पात याबाबत कोणतीही घोषणा करण्यात आली नाही. पण आता अचानक अर्थ मंत्रालयाच्या सूत्रांनी सांगितले की मूळ वेतन वाढ करण्यावर एकमत झाले असून सणासुदीच्या निमित्ताने केंद्रीय कर्मचाऱ्यांना मूळ वेतन वाढीची भेट मिळू शकते. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.